कृष्णा नदीच्या खोऱ्यात नदी काठावर अनेक सुंदर घाटांची रचना आपल्याला पाहायला मिळते. Vai भागात असे घाट मोठ्या प्रमाणात आहेत. वाईला मंदिरांचे शहर म्हणून देखील ओळखले जाते. या भागामध्ये अनेक प्राचीन आणि दुर्मिळ मंदिर आहेत. आणि आज मी निघालोय वाईपासून साधारण दहा किलोमीटर अंतरावर असलेले असेच एक प्राचीन आणि दुर्मिळ मंदिर पाहायला. जायचे अचानक ठरल्याने दुपारी बारा वाजता पुण्यामधून प्रवासाला सुरुवात केली. पुणे, शिरवळ, satara असा प्रवासाचा मार्ग होता. घाटामध्ये रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. महाराष्ट्रामध्ये देशावरून कोकणात जाण्यासाठी ज्या प्राचीन घाटवाटांचा मोठ्या प्रमाणात वापर व्हायचा त्या प्राचीन घाटवाटांपैकी एक असलेला हा खंबाटकी घाट. आधी या घाटाला खंडाळा घाट म्हणून देखील ओळखले जायचे. उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा हा पूर्वीचा घाटमार्ग. घाटातून साताऱ्याच्या दिशेने साधारण पंधरा किलोमीटरवरच्या अंतरावर रस्त्याच्या मध्ये आपल्याला हा बोपेगावचा बोर्ड दिसतो. इथूनच उजव्या बाजूला बोपेगाव मार्गे आपण वाईमध्ये येतो. satara आणि कोल्हापूर भागात आजही आपल्याला रस्त्याच्या दुतर्फा अशी वडाची झाडं पाहायला मिळतात. शंभर रुपये पाहिजे का? नाही रे बाबा, मला नाही माहिती. तेव्हा ते आहेत मालक, मालक ते आहेत.
अरे हे व्हिडिओ काय आमची बी गाड.
काय नाव आहे तुझं?
धीरज.
कुठलं गाव कुठलं?
Vai.
Vai. कुठे आहे Vai?
तिकडे तिकडं Vai आहे, पण इकडं
मग इकडे कुठे फिरतोयस?
आमच्या मस्त इकडं घरी.
कुठं घर आहे? ह्या शेतामध्ये.
आतमध्ये तिकडं आतमध्ये.
हे dhom किती लांब आहे इथून?
हा काय
dhom किती लांब आहे? dhom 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 माहिती आहे का?
दोन धरण धरण इकडे dhom धरण नाही नाही जवळ.
हा लांब आहे का? तू कितवीला आहेस?
सहावी. कशावर सोडणार आता ही व्हिडिओ?
यूट्यूब payvata, payvata नावाचा चॅनल आहे.
आमची दाखव कशा
मग तू मग तू दिसणार त्याच्यावर एक हप्त्याने बघ.
payvata.
दररोज बघायचा आलाय का व्हिडिओ काय.
हा.
dhom गावातून डाव्या बाजूला वृक्षांच्या गर्दीमधून हा रस्ता आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातो. इकडे बघा, ह्या रस्त्याने आलं की इथे लिहिलेलं आहे मंदिर आहे सगळे. राहू दे, राहू
कॅमेरा शूटिंग वाले आहेत.
हातात घेते. कितीला आहे बाळा?
दहा दहा
काय आहे ते?
बेलफुल.
तुम्ही दोघं एकत्र आहे का वेगळे आहेत?
वेगळे वेगळे.
मग आता कोणाचं घेऊ? थांब थांब. हा कसं काय मग त्याला राग येणार नाही का? टॉर्च उडवायचा का? बरं द्या, दोघांनी एकत्रच करून द्या.
आयुष्य दे दोघांना पाच.
मंदिराच्या सभोवतीने अशी बंदिस्त तटबंदी आहे. मुख्य प्रवेशद्वारावर गणपती, कीर्तिमुख आणि कमळपुष्प कोरलेले आहे.
आतमध्ये डाव्या बाजूला देवस्थानच्या विश्वस्त मंडळाचे कार्यालय आहे.
श्री नरसिंह सिद्धेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आहेत आपल्याबरोबर इथे, त्यांच्याकडून जाणून घ्या मंदिराच्या इतिहासाबद्दल. काका, काय सांगाल मंदिराबद्दल?
नमस्कार. प्रथम या माध्यमातून या ठिकाणी जे चॅनल उपस्थित आहे रानवाटा Paayvata याचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो.
payvata.
एक मीडिया किंवा या माध्यमातून अनेक जणांपर्यंत पोचता येतं, यासाठी या ठिकाणी मी संक्षिप्त मंदिराची माहिती सांगणार आहे. सदरचं जे मंदिर आहे हे साधारणतः सतराशे ऐंशी सालचं आहे. तर शिवमंदिर आहे हे सोळाशे ऐंशीच्या सा ऐंशीच्या दशकातलं आहे.
अच्छा
हे सिद्धेश्वर नामे मंदिर आहे. वरती ज्या दोन मूर्ती आहेत नरसिंह देवांच्या, त्यातलं समोरची जी मूर्ती आहे ही नरहरीची शांत रूपातली आहे, तर पूर्वेला जी मूर्ती आहे ही उग्र रूपातली नरसिंह देवांची मूर्ती आहे. हे कृष्णेच्या उगमावलं पाचवं तीर्थस्थान आहे आणि नरसिंह स्थान म्हणून हे कृष्णेच्या उगमावलं प्रथम तीर्थस्थान आहे.
अच्छा.
यालाच पूर्वी देवतीर्थस्थान असं नाव होतं. कालांतरानं हे धूतपापेश्वर तीर्थस्थान म्हणून ओळखण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ज्या या कोनाड्यांना पायरीला जी कोनाडा दिसतोय सिद्धेश्वर मंदिराला जात असताना, ती धौम्य ऋषींची समाधीची जागा आहे, समाधी स्थळाचा मार्ग आहे तो.
अच्छा.
तेव्हा या ज्या मूर्ती आहेत ह्या धौम्य ऋषींनी स्थापित केलेल्या मूर्ती आहेत. साधारणतः पाच साडेपाच हजार वर्षापूर्वीच्या मूर्ती आहेत. आता त्यांना वज्रलेप केलेला आहे. नरहरी देवांची जी मूर्ती आहे ही सँडस्टोन प्रकारातली आहे आणि नृसिंह देवांची जी आहे ही कृष्णशिळा आहे.
अच्छा. सँडस्टोन.
तर या ठिकाणचा जो वृषभ आहे नंदी, तो गंडकी पाषाणातला आहे, शिवलिंग गंडकी पाषाणातला आहे आणि मंदिराचा दगड जो आहे हा बेसॉल्ट स्वरूपातला आहे.
अच्छा. बेसॉल्ट ओके.
याची जी शिखर आहे हे सतराशे ऐंशी साली गूळ, चुना आणि रेती याबरोबर अनेक प्रकारचं माध्यम वापरून हे शिखर तयार केलेलं आहे. जवळजवळ सतराशे ऐंशी साली महादेव शिवराम सावकार यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करविला.
सतराशे ऐंशी साली.
या जीर्णोद्धारामध्ये या ठिकाणचे जे पंचायतन आहेत, सूर्यनारायण, गणपती, पार्वती, विष्णू ही पंचायतनाची निर्मिती, शिखराची निर्मिती आणि सभामंडप हे सतराशे ऐंशी साली झालेलं आहे.
अच्छा.
वास्तविक पाहता एकीकडे इथं वाद निर्माण, एक एक सर्वत्रच वाद निर्माण झाला की शैव आणि वैष्णव हा वाद निर्माण झाला आणि या वादावरती पर्याय काढण्यासाठी शंकराचार्यांनीही पंचायतन अवस्थानाला प्राधान्य दिलेलं आहे.
वैष्णव. प्राधान्य दिले.
याच्यामध्ये सूर्यनारायण भगवान घेतले, गाणपत्य पंथातून गणपती घेतले, शाक्त पंथातून पार्वती घेतली, वैष्णव पंथातून विष्णू घेतले, शैव पंथातून शिव घेतले.
गणपती घेतले, पार्वती घेतली, विष्णू, शंकर.
जो मध्यभागी देव असेल त्याच्या नावानं हे देव देवळ ओळखलं जावं म्हणून हे शैव पंचायतन स्वरूपातील मंदिर आहे.
अच्छा.
आता थोडंसं वेगळ्या अँगलनं तुम्हाला सांगतो, लोकांचा बदल होणं गरजेचं आहे. लोक या एका ठिकाणी येताना देवाला मागणं मागतात नाही का, हे मिळू दे ते मिळू दे. की आता पाहिलं तर गणपतीचं वाहन कोण आहे? उंदीर आहे.
मंदिर.
पार्वतीचं वाघ आहेत, विष्णूंचा गरुड आहे, सूर्यनारायणचे घोडे आहेत, शिवाचं वृषभ आहे, नंदी आहे. इतके विचित्र गुणधर्म असलेले प्राणी एका ठिकाणी सुखाने नांदतायत. म्हणजे शिवांच्या गळात जो वासुकी नामक सर्प आहे तो कधी त्या उंदरावरती चालून जात नाही.
अच्छा.
हा, तर तिकडे पार्वतीबरोबर कार्तिकेय आहेत, त्यांचा मोर आहे, तो मोर कधी म्हणत नाही की दादा मी आलो मदतीला. दोघात तिसऱ्याचा लाभ होईल म्हणून गरुड म्हणले नाहीत विष्णू भगवान खाली उतरा जाऊन बघतो नाही का. पार्वतीचे वाघ बघून कधी त्यांचा वृषभ उधळला नाही. हे इतके विचित्र गुणधर्म असलेले प्राणी एका ठिकाणी राहून सुखानं नांदतायत, तर तुम्ही आम्ही का राहू नये? हा एक गोड संदेश याच्यातून पंचायतनातून दिलेला आहे. आणि शैव आणि वैष्णव याच्यापेक्षा मनुष्य धर्मही श्रेष्ठ आहे. मंदिराच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे पंचायतन अवस्था सांगितली. ही जी पुष्करणी आहे नाही का, याच्यामध्ये पूर्वी सायपन पद्धतीनं पाणी येत असे, समाधी मार्गातून पाणी येत असे. ही जी समाधी आहे, समाधीचे एकूण जवळजवळ सहा ते सात प्रकार आहेत. कॅप्सुलायझेशन प्रकारातील ही समाधी आहे. म्हणजे एका ठिकाणी खोल विवर घेतलं जातं आणि त्याला अंडर कॅप्सूल तयार केलं जातं. ज्या व्यक्तीला समाधी घ्यायची तो व्यक्ती आतमध्ये जाऊन उत्तराभिमुख बसत असे आणि कुंभक आणि रेचक ह्या ज्या क्रिया आहेत, समाधी अवस्थेवरती बोलायला जवळजवळ खूप मोठा टॉपिक आहे तो, परंतु याच्यामध्ये त्या पंचतत्वामध्ये विलीन होण्यासाठी, या पंचतत्वाशी निगडीत असलेल्या त्या परमेश्वराशी एकरूप होण्यासाठी जो ऑक्सिजन लागणार आहे तो त्या कॅप्सूलमध्ये असे. मग पंचांगावरती बरोबर त्या व्यक्तीनं त्या परमेश्वराशी एकरूप व्हायचं असतं. ह्या अशा संजीवन प्रकारच्या समाधी असतात अनेक प्रकारच्या. तशी ही धौम्य ऋषीची समाधी जी आहे ही प्रचलित आहे, आम्ही मानतो तिला. म्हणजे की देवत्वाची प्रभा या ठिकाणी जेव्हा कधी आले असेल, पांडव आले असतील, धौम्य ऋषी असतील, या ठिकाणी मठ असेल, त्यावेळेस इथलं चैतन्य खूप वेगळं असणार आहे. आसक्तीविरहित सगळे समाज इथं असणार आहे. आणि त्यासाठी इथलं जे पाणी आहे, या मंदिराच्या खाली जे पाण्याचे साठे आहेत, हे त्या लोकांनी त्यावेळेस डिस्ट्रॉय नाहीत केले, तर त्याला एक कलेचा दर्जा देण्यासाठी ही पुष्करणी निर्माण केली.
अच्छा. हां.
आणि केवळ ही पुष्करणी नाही, तर तो एक प्रकारचा सुदर्शन मंत्र आहे. या ठिकाणी जेव्हा नरसिंहदेव प्रकट झालेले आहेत त्यावेळेस साक्षात शनेरदेवांनी जे आपण घेतो, यतपाद पंकजरज परमादरेण संसेवितम सकल कलमशराशी नाशम कल्याण कारणम शेष निजानुगानाम सत्वम नरसिंह महिदेही कृपावलोकम, साक्षात शनेरदेवांनी या ठिकाणी ते गायलेलं आहे.
अच्छा.
हा, हे असं जे तीर्थस्थळ आहे याला पूर्वी सोळ्या ओळ्याशिवाय वरती प्रवेश नव्हता. हा, सोळं असलं तरच वरती प्रवेश असे.
कशाशिवाय? सोळा. अच्छा अच्छा.
आता आम्ही तर वैयक्तिक मी तर तो सोळ्या ओळ्यातच आम्ही पूजा करतो त्याची, हां. परंतु आता बरेचसे ड्रेस वगैरे जाताना वरती दिसत आहेत, तर आमचा एवढाच प्रयत्न आहे की कालातीत पुढं जाऊन लोकांनी देवाला जे पाहिजे ते द्यायला शिकलं पाहिजे. काही लोक इथं येतात आणि अचानक म्हणतात मला देवाच्या जवळ जायचंय, असं नाही. त्यासाठी त्याला सोळ्या ओळ्याचंच बंधन आहे. अशाच प्रकारची रचना इथं जे अन्य पार्षद पण आहेत ना, यांनी पण याच प्रकारे रचनात्मक वागणं गरजेचं आहे. तोच माझा एक इथला पार्षद म्हणून प्रयत्न असणार आहे. आणि इथं बघायला गेलं तर ही नदीची अवस्था, आमच्या ज्या सूचना आहेत बाहेर त्या तुम्ही आवर्जून रेकॉर्ड करा.
नक्कीच नक्कीच.
लोकांना माहीत नव्हतं, लोकांनी अंधश्रद्धेपोटी या तीर्थक्षेत्राचा महिमा वेगळ्या पद्धतीने सांगण्यात आला की या ठिकाणी गेलं की अंगातलं उभं राहील वा वारं बोलायला लागल, देव असा अंगात येणार नाही. माणसानं विज्ञाननिष्ठ राहिलं पाहिजे, विज्ञानावरती आधारित प्रगती केलेली पाहिजे, नाही का. अंगात येणे म्हणजे मनाच्या मानसिक ताणांचा निचरा होण्याचा प्रकार आहे. त्याला क्रोधापेक्षा करुणेने जिंकलं पाहिजे, त्याला उपवासाची जोड देऊन उपयोग नाही, त्याला उपायांनी सोडवलं पाहिजे. असंही तीर्थस्थान. पण अशा तीर्थस्थानावरती येऊन अनेक लोक आता तिथं बंद केलंय की विघ्न जावं म्हणून अंगावरली कपडे टाकत होते, मग त्या ठिकाणी एक एक डाग टाकला पाहिजे ना त्यांनी अंगावला, ते टाकत नाहीत. नको असलेले देवदेवतांचे फोटो टाकतात पण चांदी सोन्याचे कोणी टाकत नाही. हे चुकीचं आहे. चराचरामध्ये रुद्र आहे, चराचरातल्या रुद्राला त्रास होईल किंवा चराचराच्या रुद्राद्वारे तुमच्या वर्तणुकीतून तिथं प्रदूषण निर्माण होईल असं कुठलंही कृत्य कुठल्याही धार्मिक स्थळावरती कोणीही करू नये. आपल्याजवळ जर काय देवाचे फोटो वगैरे असतील तर त्याचा लगदा वेगळा करा, लाकूड वेगळं करा, काच वेगळा करा आणि त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावा. कपडे टाकून विघ्न जाणार नाही. ते कपडे मिठाच्या पाण्यानं वगैरे धुवा. मी पौराहित्य करतो, मिठाच्या पाण्यानं धुवा, गोरगरिबांना द्या. अशानं काय होईल तर त्यांची एक अडचण दूर होईल आणि त्यांच्या दुवा इतर समाजाला लागतील. अशा प्रेरणातून आता ह्या सूचना आम्ही लावून ते बऱ्यापैकी बंद केलेलं आहे. आणि या ठिकाणी अंगात येणे वगैरे अशा प्रथा नाही आहेत, त्या सुरू झालेल्या मध्यंतरीच्या काळामध्ये, पण आता पूर्णपणे त्या प्रथा बंद झालेल्या आहेत. लोक विज्ञाननिष्ठ व्हा, भक्ती करा, चार वेदांचं चार त्या तत्वाद्वारे अभ्यास करा, प्रगती करावी, चराचराचं कल्याण करावं. हा निर्मळ हेतू सनातन संस्कृतीचा आहे, तो ओळखला पाहिजे प्रत्येक माणसानं. मग असं हे तीर्थाचं जे पाणी आहे हे पुढं गोमुखातून अविरतपणे ते झरत असतं. कृष्णा महात्म्यामध्ये पण याचं वर्णन आहे. स्नानाचा महिमा इथला वर्णन करताना अत्यंत शांततेत आणि सुचिरभूतपणे या ठिकाणी स्नान केलं जायचं. पूर्वी या ठिकाणी न्यायनिवाडा होत असे, म्हणजे एखाद्यानं पूर्वी कोर्ट नव्हते तर त्यावेळेस काही पैसे घेतलेत की नाही घेतले किंवा तो व्यवहार आहे का नाही, तर त्या पाण्याद्वारे पाणी हातात घेऊन किंवा ते स्नान करून की बाबा मी हे गुन्हा केलेला नाही, हे इतकं जाज्वल्य तीर्थस्नान होतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी स्नान करून ह्या सोळ्या ओळ्याशिवाय नरसिंहाची पूजा नाही आहे, त्यामुळे हे स्नानाची निर्मिती केलेली आहे. लोकांनी त्याचं जरा वेळेस आपल्या परीने घेतलं. भोळ्या बाबड्या जनतेला फसवणारे अनेक तथाकथित पंडित तयार झालेले आहेत, जे काहीही सांगतात, उपयोग नाही त्याचा, नाही का.
या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे ही पुष्करणी.
कमळाच्या आकारात तासलेल्या कोरीव दगडांमध्ये ही कलाकृती बनवलेली आहे. पुष्करणीमध्ये पाणी असल्यास पाठीवर नंदीला घेऊन कासव पाण्यात तरंगत असल्याचा भास व्हावा एवढी सुंदर कलाकृती. पाषाणात कोरलेली ही अद्भुत कलाकृती पाहून आपल्याला अवाक व्हायला होतं. एकसंघ पाषाणात उभारलेले श्री सिद्धेश्वर महादेवाचे हे मंदिर म्हणजे वास्तुकलेचा एक अद्भुत नमुनाच आहे. गर्भगृहामध्ये एक भव्य शिवपिंडी आहे. महादेवाच्या मंदिरासमोर एका उंच अष्टकोनी जोत्यावर साधारण आठ ते दहा फूट उंचीवर नरसिंहाचे मंदिर उभारलेले आहे. इथे वर जाण्यासाठी दोन्ही बाजूने पायऱ्यांचा मार्ग आहे. इथे पूर्व आणि पश्चिम अशा विरुद्ध दिशांना दोन रेखीव मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. मंदिर पाहून मी मंदिराशेजारच्या कृष्णा नदीच्या घाटावर गेलो.
अस्थि वगैरे सोडायला इथेच यायचेत का लोक?
येतात अजून.
ते बंद केलं होतं ना पण?
नाही, बंद म्हणजे बघा, आपल्या हिंदू धर्मात सांगितलंय की एक धार्मिक ठिकाणी तीर्थक्षेत्री जाऊन अस्थि प्रवाहित कराव्यात म्हणून लोक येत असे. पूर्वी हे अस्थि विसर्जनाचं कार्य त्या बाजूला चालत असे. हे असे सात बुरुज होते. हा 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 असा बुरुज तिकडचा होता, तर तिकडं अस्थि विसर्जनाचं कार्य चालायचं आणि हे प्रवाहित होतं, त्यामुळे हे वाहून जायचं.
हा समोर गोल दिसतोय तसं.
आताही येतात, पण आता त्याच्यामध्ये प्रमाण कमी झालेलं आहे. आता हे जे नदीचं पात्र आहे, हे धरण धरणाची निर्मिती सर्वसाधारणतः एकोणीसशे शहात्तर साली या ठिकाणी धरणाची निर्मिती झाली.
धरणाचा पाया इथे.
हा, आणि धरणाची निर्मिती झाल्यानंतर जो जादा पाण्याचा विसर्ग आहे, हा जादा पाण्याचा विसर्ग सोडण्यासाठी त्यांनी जे पात्र तयार केलं ते इथून पुढं अर्धा किलोमीटर अंतरावरती पात्र तयार केलेलं आहे आणि ते पात्र पुढं या मूळ नदी पात्राला एक किलोमीटरच्या अंतरावरती जोडलेलं आहे.
तेच आहे का जवळ?
परिणामस्वरूप तिथून पुढची नदी स्वच्छ राहिलेली आहे. आणि ही जी जलपर्णी आहे या नदी पात्राला एकोणीसशे शहात्तर पासून काहीच प्रवाह नाही. साधारणतः नव्वद ब्याण्णव पर्यंत आम्ही याच्यामध्ये पोहलेलो आहे. या आठ ते दहा पायऱ्या आहेत आणि दहाव्या पायरीनंतर जरी डोक्यावरती अशी उडी मारली तरी तळ सापडत नव्हता, एवढं हे पात्र खोल आहे.
बापरे, म्हणजे ह्या एकच मिनिट काका, ह्या जलपर्णीच्या खाली जवळजवळ ते सांगतायत की आठ ते दहा पायऱ्या होत्या, म्हणजे अजून एवढं खोल आहे खाली ते.
हा आहेत. हा, आणि तिथून पुढं नदी पात्र खोल होतं इतकं हे.
म्हणजे नदीचा श्वास कोंडलाय अक्षरशः इथे.
हा हा तर हा श्वास कोंडलेला आहे. आता ही जलपर्णी जी आहे ही हटवण्यासाठी काय केलं पाहिजे शासनानं, तर या पाण्यामध्ये ऑक्सिजनची मात्रा कमी आहे. म्हणजे इथून धरण हे बघा, इथंच दिसतंय धरण. हा, हे धरण इथं दिसतंय. धरणामध्ये जलपर्णी आहे का? नाही. तर त्याच्यातलं पाणी काय होतंय, दरवेळेस नवीन पाणी येतंय आणि दरवेळेस नवीन पाण्याचा निचरा होऊन जातोय. त्यामुळे परिणामस्वरूप धरणामध्ये जलपर्णी नाही. या पाण्यामध्ये ऑक्सिजनची मात्रा कमी असल्यामुळं इथं जलपर्णी साठून राहिलेली आहे. आणि नदी अडवणे म्हणजे प्रदूषण करायला हातभार लावण्यासारखं आहे. शासनाचा आमचा आरोपच आहे शासनावरती की शासनानं कुठलंही कार्य करत असताना निसर्गामध्ये बाधा पोचेल असे कुठलेही कृत्य करू नये. याच्यामध्ये जर त्यांनी पाण्याचा प्रवाह ठेवला असता तर ज्या नदीनं शहात्तर पासून ब्याण्णव पर्यंत आपल्या आत्मबळावरती ती प्रवाहित राहिली, तिला जर हातभार थोडासा लावला असता तर आज मी तीच ती प्रवाहितच दिसली असती.
बरोबर.
तर शासनानं हे काढून उपयोग नाही, दुधावली साय काढल्यासारखं हे. हे आत्ता काढलं तर पंधरा दिवसानंतर परत तुम्हाला जैसे ते दिसेल. याला पाण्याचा प्रवाह द्यावा, जो अर्धा किलोमीटरवरनं जे विसर्ग जादा पाण्याचा आहे तो याच्यावर आहे.
हा, वाहतं पाणी नाहीये.
हा, ह्याच्यात वाहतं पाणी सोडलं तर हे सगळं वाहून जाणार आहे.
बरोबर. इथून वरती साधारण किती किलोमीटर धरण असेल इथं पाया?
धरणाचा पाया शंभर मीटर. या इथं इथं त्या बुरुजावर जावा, तिथलं धरण
बघा, धरणाचा पाया इथून वरती फक्त शंभर मीटर अंतरावर असेल. आणि ही कृष्णा नदी आहे, म्हणजे हा प्रवाह जो आहे जुना हा पूर्ण बंद केलेला आहे. धरणाचं पाणी पलीकडल्या साईडने सोडलेलं आहे. आणि इथे लोकांनी येऊन काय केले बघा, हे मी धोममध्ये आहे आता. हे अशा जुन्या वास्तू आहेत सर्व आजूबाजूला. हे बघा, इथे आंघोळ करायची, इथेच कपडे फेकायचे सर्व. आणि या नदीमध्ये ही जलपर्णी सर्व वाढलेली आहे. म्हणजे नवीन गोष्टी निर्माण करण्यापेक्षा ज्या आपल्याकडे आहेत त्यांचं जतन आणि संवर्धन होणं गरजेचं आहे.
आणि त्या सांभाळण्यासाठी
आणि हे किती सुंदर आहे ते बांधकाम वगैरे आता करणं असं शक्य आहे का?
हे असं प्लॅस्टिक वगैरे वापरलं नाही पाहिजे.
आणि काकांच्या म्हणण्याप्रमाणे इथे जे खाली जवळजवळ सात आठ पायऱ्या आहेत खाली नदीत जाण्यासाठी, आता आपल्याला एकही पायरी दिसत नाही आहे.
हा,
इथे बघा, हे गोमुख आहे. ह्याच्यामधून हे मंदिरातून येणार पाणी आहे ना वरतून.
हा हा ते अंधारी विहिरीतून मी जे सांगितलं ते तीर्थस्थान.
हे बघा, ह्या गोमुखाद्वारे हे पाणी इथे ह्या नदीमध्ये येते. पण या पूर्ण नदी पात्रामध्ये ही जलपर्णी वाढलेली आहे.
एक किलोमीटरचा पट्टा आहे हा.
एक किलोमीटर आहे ना पूर्ण?
हा एक किलोमीटर नाही, पाऊण किलोमीटर ते एक किलोमीटर असं.
बापरे. नाही पण तरी पण काय झालंय, नदी आहे वाटतंय का कोणाला?
याच्यामुळे रोगराई होते, पंचक्रोशीला त्रास होतो.
असे किती बुरुज होते म्हटलं तुम्ही इथे?
हे एकूण सात बुरुज आहेत. या बाजूला तीन बुरुज आहेत आणि या बाजूला तीन बुरुज, म्हणजे आता दोनच दिसत आहेत.
बघा म्हणजे
तिथे एक अस्पष्ट, हा एक, दोनच, हे तीन, हे तीन, असे सहा. आणि तो परटाचा पार म्हणून एक होता, त्यालाही आपण बुरुजच म्हणूया.
अच्छा. हे बघा, हे कृष्णा नदीच्या धोमच्या इथे असे सात बुरुज होते पूर्वी. त्याच्यातील सध्या तरी हा एवढा एकच दिसतोय आता हयात. हे कृष्णा नदीचं पात्र आहे. पूर्वी ही नदी इथून वाहायची, पण आता हे जलपर्णी पूर्ण वाढले, कारण की धरणाचा जो वाहता प्रवाह होता तो हे धरण झाल्यापासून वरती धरणाचा पाया दिसतोय बघा, तर पाणी पलीकडल्या बाजूने सोडले आणि इकडून जे पाणी वाहायचं ते बंद केलेलं आहे. आणि इथे लोकांनी येऊन एवढी घाण केलेली आहे ना, म्हणजे अक्षरशः बघा, कचरा, कागद, कपडे.
हे भरपूर वेळा बरं का विविध माध्यमातून, ग्रामस्थांद्वारे, सामाजिक संस्थांद्वारे, देवस्थानद्वारे वारंवार हे साफसफाई करण्यात आली. अनेक वेळा इथली कचरा वगैरे जलपर्णी हटवण्यात आली, परंतु केवळ दुधावली साई काढण्यापर्यंत त्याच्या पुढं काही हाताला लागलं नाही, कारण की पंधरा वीस दिवसामध्ये पुनश्च हे तयार होतं. याला एकमेव पर्याय आहे की या ठिकाणी वाहतं पाणी चालू करणे. आणि हे वाहतं पाणी चालू झाल्यानंतर लोकांनी स्वतःमध्ये बदल करून घेणं गरजेचं आहे. हे अशा प्लॅस्टिक पिशव्या, कपडे, हे अशा बाटल्या वगैरे हे टाकू नका, कोणीही टाकू नका.
हे बघा,
नदी हे पाणी ही संस्कृती आहे, पाणी हे जीवन आहे, बरोबर. म्हणून पाण्याला धर्माचा, धार्मिकतेचा आधार दिलेला आहे. अशा पाण्यामध्ये घाण करायसाठी हे निसर्गदत्त नैसर्गिक साधन सामुग्री नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे कोणीही अशा प्रकारचं या ठिकाणी ओटी सोडणे, प्लास्टिक सोडणे, कपडे सोडणे, देवदेवारे सोडणे असं कृत्य केलं नाही पाहिजे, कारण की चराचराचं जीवन पाण्यावरती अवलंबून आहे. हे तीर्थस्थान भविष्यकाळामध्ये चांगलंच व्हावं, शासनानं याच्याकडे गांभीर्यानं पाहून हे जे धरण दिसतंय समोर, या इकडं जे सांडव्याचा आवाज येतोय बघा आत्ता, ह्याच्यातनं जे पाणी सोडलं जातं त्यातलं आम्ही म्हणतो अगदी ती थोडंसं एक तीन फुटाच्या व्यासाच्या पाईपलाईनमधून जरी ह्याच्यामध्ये प्रवाहित ठेवलं तरी याच्यामध्ये ऑक्सिजनची मात्रा खेळती राहील.
हो,
आणि काढ घाण काढल्यानंतर जे बारीक बारीक ते तण येणार आहेत, आता हे तण दिसत आहेत का बारीक बारीक, हे इथलं काढून टाकल्यानंतर ते दिसतात, याची नंतर झाडं होतात.
हो,
हां, हे मग त्या पाण्याबरोबर वाहून जाईल आणि एकदा वाहून जायला लागलं तर गतवैभव जे पूर्वीचं होतं ते परत प्राप्त होईल.
बरोबर.
ते बारीक टिपके दिसत आहेत ते.
किती जुन्या पद्धतीचे बांधकाम आहेत. श्री नरसिंह सिद्धेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ धोम क्षेत्रद्वारा कार्यान्वित. अगदी जुन्या इमारती आहेत.
मंदिराच्या मागील बाजूस प्रसिद्ध dhom dharan आहे.
एकाच ठिकाणाहून तीन गड दिसत आहेत. समोर जो दिसतोय तो pandavgad आहे. आता इथे धरणाच्या हे dhom dharan आहे. आता तो तिकडे ते जो दिसतोय तो केंजळगड आहे. त्याच्या लेफ्ट साईडला इकडे बघितलं तर हा समोर जो दिसतोय मध्ये सुळके दिसतील बघा, एक कमळगड आहे हा.
मावळतीचे असे दृश्य मनाला निवांत करते. अशा ठिकाणी चित्तवृत्ती बहरून येते. वेळेची बंधनं गळून पडतात. निवांतपणाचे पाझर आपसुकच स्रवू लागतात. आता अंधार पडू लागल्याने मला घराचे वेध लागले. इथून साधारण शंभर किलोमीटरचा प्रवास करायचा होता. आपल्याला हा प्रवास कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.